नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव कुठे मिळाला आहे याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रात पिंपळगाव बसवंत, सायखेडा, पालखेड या ठिकाणी पाच हजार रुपयापर्यंत सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सरासरी दर चार हजार पाचशे, चार हजार सातशे, चार हजार आठशे, चार हजार नऊशे रुपये ते पाच हजार रुपयेपर्यंत आहे. राज्यातील सोयाबीन शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव पाच हजार, पाच हजार शंभर, पाच हजार दोनशेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन मार्केटची लेटेस्ट अपडेट आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो आहे लातूर असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, अहमदपूर असेल या ठिकाणी चार पाचशे ते चार पाच हजारपर्यंत आपल्याला बाजारभाव पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटविषयी. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, तेराशे एक्कावन्न क्विंटल अवकाळले चार हजार ते चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आज अकोला शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते एकोणपन्नास पॉईंट पाच रुपये. अकोला या ठिकाणी आज सर्वाधिक टॉप पिवळे क्वालिटीची जी काही सोयाबीन आहे हिचा बाजारभाव. वाशिम मार्केट पंधराशे छप्पन क्विंटल अवकाळले चार हजार श शंभर ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये वाशिम शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे मानलं जातं पिंपळगाव बसवंत पालखेड मार्केट एकशे एकोणसाठ क्विंटल अवकाळी चार हजार पन्नास, चार हजार पाचशे ते पाच हजार अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत पालखेड या शहरामध्ये सरासरी. मंगळूर पीर आठशे ऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार दोनशे ते चार हजार आठशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला मंगळूर पीर या ठिकाणी दिसत आहे. बेचाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट सहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळूर पीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जालना नऊशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार चारशे पन्नास ते चार हजार नऊशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये सरासरी दर चव्वेचाळीस पॉईंट पाच ते एकोणपन्नास पॉईंट चार रुपये जालना या ठिकाणी आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट. रिसोड चार हजार सातशे चाळीस, मानोरा चार हजार आठशे नव्वद, पिंपळगाव बसवंत पालखेड पाच हजार अकरा, सोलापूर चार हजार सातशे ऐंशी, नागपूर चार हजार आठशे पंच्याहत्तर, अकोला चार हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, चिखली चार हजार सहाशे, बीड चार हजार आठशे, हिंगोली खानेगाव नाका चार हजार सहाशे, मलकापूर चार हजार आठशे पासष्ट, देऊळगाव राजा चार हजार चारशे, सोला लोणार चार हजार सातशे, अहमदपूर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, निलंगार चार हजार सातशे पन्नास, सेनगाव चार हजार सहाशे, मंगळूरपीर चार हजार सातशे पंच्याण्णव, बाबुळगाव चार हजार नऊशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soybean market rate. Soybean मार्केटचे लेटेस्ट अपडेटच्या एका क्लिकवरती चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.